नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, माझ्या किंगमेकर क्रोनिकल वसुली व घोटाळ्यांचे पर्व या कादंबरीच्या ऑडिओ रूपांतराचा हा चौथा भाग म्हणजे व्हिडिओ क्रमांक चार. शंकर लोटणकर या थोरल्या साहेबांच्या एकनिष्ठ, निष्ठावान आणि प्रामाणिक सैनिकाचा आता कसा भ्रमनिरस झालाय त्याची ही कहाणी. मित्रांनो, हा भाग तर संपूर्ण ऐकाच, शिवाय पुढील भागाचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. किंगमेकर क्रोनिकल वसुली आणि घोटाळ्यांचे पर्व, व्हिडिओ क्रमांक चार, चॅप्टर क्रमांक सहा, स्थायी समितीतील घोटाळे. शंकरनं जयवंतकडून आणलेली नोकरीची ऑफर अपेक्षेप्रमाणे आशिषनं पहिल्यांदा धुडकावून लावली होती. मात्र त्याच्या आईनं अनेक वेळेला समजावल्यानंतर शेवटी त्यानं ती मान्य केली आणि तो जयवंतकडे नोकरीला जाऊ लागला. आपला मुलगा कामामध्ये हुशार आहे याची शंकरला खात्री होतीच. त्याप्रमाणे आशिषनं गेल्या तीन महिन्यात जयवंतची मर्जी संपादन केली होती आणि तो त्याचा विश्वासू सहाय्यक म्हणून काम करत होता. गेले दोन तीन दिवस जयवंत बाहेरगावी फॅमिली टूरवर गेला असल्यानं आशिष निवांत होता. त्यामुळं त्या दिवशी शंकर दुकान लवकर बंद करून घरी आला आणि आशिषबरोबर जेवायला बसला. आशिष नवीन नोकरीत नीट सेटल झालाय का नाही याची शंकरला उत्सुकता होती आणि आज अनायासे जेवायला एकत्र बसल्यानं त्याला ती माहिती मिळणार होती. आशिष, कशी काय चालली तुझी नवीन नोकरी? तुला जयवंतनं काही काम दिलं की नाही? शंकरने विचारलं. बाबा, आता साहेबांच्या कन्स्ट्रक्शनच्या आणि इतर कंपन्या मीच सांभाळतो. त्यांचे दोन्ही मुलगे अजून कॉलेजमध्ये आहेत आणि त्यांचा पी ए बबन फारसा हुशार नाही, त्यामुळे त्याला या कन्स्ट्रक्शन फर्ममधली कामं जमत नव्हतीच. त्यामुळे साहेब आता त्यांच्या सर्व कंपन्यांची व फर्मची कामं मलाच करायला लावतात, आशिषने सांगितलं. जयवंतच्या स्वतःच्या कन्स्ट्रक्शन कंपन्या आहेत ही बातमी शंकरला नवीन होती. त्यानं आशिषला विचारलं, कुठे कन्स्ट्रक्शन चालू आहेत त्यांची? आशिष हसला, बाबा, ते ज्या पोस्टवर आहेत त्या पोस्टच्या लोकांना कन्स्ट्रक्शन करण्याची गरज नसते. ते बांधकाम करून पैसे मिळवत नसतात, तर फक्त पेपर रंगवण्याचे काम करून पैसे मिळत असतात. शंकरला काहीच नीट कळलं नाही. त्याने विचारलं, नुसते कागद रंगवतात म्हणजे काय रे? आशिष म्हणाला, बाबा, पक्षात तुम्ही एवढे वर्ष असून फारच सरळ राहिलात. आमच्या जयवंत साहेबांनी ही स्थायी समितीची पोस्ट बंगल्यावरच्या साहेबांना मोठ्या रकमेची कमिटमेंट करून मिळवलेली आहे.
त्यांनी दिलेल्या कमिटमेंटपेक्षा त्यांनी पहिल्या वर्षी जास्त रक्कम मिळवून दिली म्हणून त्यांनाच ही पोस्ट पुन्हा पुन्हा दिली गेलेली आहे. वास्तविक पार्टीमधले अन्य अनेक कॉर्पोरेटर स्थायी समितीचा अध्यक्ष बनण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सतत प्रयत्न करतात, परंतु जयवंत हा साहेबांना जे पैसे कमवून देतो त्याचं जे स्किल आहे त्यामुळे साहेबांनी त्यांनाच गेली पाच वर्ष स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून ठेवलेला आहे. शंकर काय आशिषचं म्हणणं मान्य करायला तयार होईना. अरे, कुणाला पार्टीतली किंवा सरकारमधली किंवा महानगरपालिकेतली पोस्ट देताना त्याच्याकडे त्या पोस्टविषयी माहिती किंवा अभ्यास असतो म्हणून दिलेली जाते. जयवंतकडे सुद्धा महानगरपालिकेच्या कामकाजाची माहिती आणि अभ्यास असेल म्हणूनच त्याला अध्यक्षपदाची संधी मिळालेली असणार. त्यात जयवंत हा इतर अनेक कार्यकर्त्यांपेक्षा ज्युनियर आहे, पण तो महानगरपालिका कायद्यातला जाणकार आणि कामे करून घेण्यात नक्कीच हुशार असेल म्हणून साहेबांनी त्याला स्थायी समितीचं अध्यक्षपद सलग काही वर्ष दिलेलं आहे. आशिष हसला. बाबा, आता मी जयवंत साहेबांच्या ऑफिसमध्ये त्यांचा विश्वासू माणूस म्हणून काम करतोय, त्यामुळे त्यांच्या ऑफिसमधली अनेक कागदपत्र मला पाहायला मिळतात. मी दिवसभर त्यांच्या अनेक कन्स्ट्रक्शन व अन्य विषयातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांची कामं करत असतो. त्यामुळं साहेबांचा काय अभ्यास आहे किंवा त्यांच्याकडे कोणतं कौशल्य आहे हे मला स्वतः अनुभवायला मिळालेलं आहे. महानगरपालिकेच्या प्रत्येक कामातून आपल्याला जास्तीत जास्त पैसे कसे लुटता येतील हा विचार सोडून त्यांच्या मनात त्या कामाविषयी अन्य कोणताही विचार आलेला गेल्या तीन महिन्यात मी तरी पाहिलेला नाही. त्यांच्या कंपन्यांची मी कामं करतो म्हणजे काय करतो? मी फक्त दिवसभर वेगवेगळ्या बिल्डरच्या आणि महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरच्या ऑफिसमध्ये जाऊन माल पुरवठा केल्याची आधी खोटी बिलं बनवतो आणि नंतर ते ज्या दिवशी सांगतील त्या दिवशी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन चेक घेऊन येतो. गेल्या तीन महिन्यात मी पाच पैशाचा माल कुणाला सप्लाय केलेला नाही किंवा मी कोणत्याही कॉन्ट्रॅक्टचे एक रुपयाचं काम प्रत्यक्ष केलेलं नाही. माझ्या इंजिनिअरिंगच्या डिग्रीचा फायदा एवढाच आहे की मी प्रत्यक्ष कॉन्ट्रॅक्टचे खरे बिल जसे असते तसे बिल काम न करता देखील बनवू शकतो आणि मला बिल्डिंग मटेरियल सप्लायमधली सगळी माहिती आहे, त्यामुळे सप्लाय न करता देखील माल सप्लायची बिलं बनवू शकतो. शिवाय त्याबाबतची बिलं बनवणं, टॅक्स पेमेंट करणं, चेक भरणं अशी सर्व ऑफिसची कामं मी विश्वासानं करू शकतो. मला वाटत नाही आजपर्यंत जयवंत साहेबांनी कोणतेही काम किंवा कोणताही सप्लाय प्रत्यक्षात केलेला असेल. त्यांचं काम फक्त स्टँडिंग कमिटी पुढे येणाऱ्या महानगरपालिकेतील प्रत्येक टेंडरमध्ये जास्तीत जास्त पर्सेंटेज स्वतः कसे घेता येईल ते पाहणे एवढेच आहे. त्यासाठी मनपातील कामांची टेंडर यांना सोयीची अशी बनतील हे पाहण्यात जयवंत साहेब मास्टर आहेत.
आजकालची तरुण मुलं कुणाच्याही बाबतीत थेट आरोप करतात असं शंकरला वाटलं. या वयाच्या मुलांच्या मनात सामान्यतः व्यवस्थेवरचा जो राग असतो तो आपल्या मुलाच्या मनातून अजून गेलेला दिसत नाही असा शंकरचा समज झाला. शंकर त्याला म्हणाला, अरे आशिष, तू हे असे विरोधी पक्षाचे नेते वापरतात तसे शब्द वापरू नको रे. आपली महानगरपालिका सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे आणि महानगरपालिकेच्या कामाच्या बाबतीत अजून तरी कुठे फारशी बोंबाबोंब झालेली मला तरी माहिती नाही. आशिष हसला. म्हणूनच मी म्हणतो बाबा, तुम्ही ज्या जमान्यात पक्षाचं काम सुरू केलं तो जमाना आताच राहिलेला नाही. तुम्हाला माहिती आहे का, आपले सरकार येण्याच्या आधी काही दिवस महानगरपालिकेतील कॉन्ट्रॅक्टर्सवरती पंचेचाळीस ठिकाणी इन्कम टॅक्सनं रेड टाकली होती. सलग आठ दिवस रेड टाकल्यानंतर इन्कम टॅक्स ऑफिसरनी एकूण आठशे कोटी रुपयांची कर चुकवेगिरी आणि कागदपत्रांचा घोटाळा शोधून काढला आहे. हे सर्व कॉन्ट्रॅक्टर खोट्या शेल कंपन्या काढून खोटे खर्च दाखवत होते. शेल कंपन्यांनी कामाची खोटी बिलं करायची आणि चेक मिळाला की ते पैसे रोख रकमेत काढून मूळ कॉन्ट्रॅक्टरला आणून द्यायचे. या शेल कंपन्यांना कोणतंही काम करायचं नव्हतं आणि हे सर्व कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्राच्या बाहेरचे होते बरं का. शंकरलाही आठवलं, जयवंतने हेच सांगितलं होतं. गुजराती, मारवाडी आणि अगरवाल कॉन्ट्रॅक्टर परवडतो कारण तो काम न करता पैसे आणून देतो आणि ते पण एंट्रीच्या स्वरूपात आणून देऊ शकतो. शंकर थोडा नाराज होऊन म्हणाला, अरे तुला काहीतरी कोणतरी सांगतंय आणि तू ते ऐकून काहीतरी बोलतोयस. एवढे घोटाळे होतात तरी का कधी? आणि कुणी विचारलं तर काय पुरावा आहे तुझ्याकडं? शांतपणाने आशिषने आपल्या बॅगेतून एक डायरी काढली. त्यात काही माहिती लिहिलेली होती. आशिषनं डायरीचं एक पान उघडून वाचायला सुरुवात केली. हे इलेक्शनचं ॲफिडेव्हिट निवडणुकीच्या वेळी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेलं आहे. या ॲफिडेव्हिटमध्ये दाखवल्यानुसार त्याच्या आधीच्या तीन वर्षांमध्ये माझे साहेब आणि त्यांची पत्नी यांचे तीन वर्षांचे मिळून एकत्रित करपात्र म्हणजे टॅक्स पेड इन्कम फक्त अडतीस लाख रुपये आहे. याच ॲफिडेव्हिटमध्ये दोघांची मिळून जंगम मालमत्ता जी दाखवलेली आहे त्याची टोटल पाच कोटी रुपये आहे. त्यामध्ये रोख रक्कम दोन लाख, बँक ठेवी चार कोटी आणि सोने नाणे काही लाखांचं दाखवलेलं आहे. त्याच ॲफिडेव्हिटमध्ये दोघांची मिळून स्थावर मालमत्ता चार कोटी रुपयांची आहे. आता यासाठी त्यांनी भरपूर कर्ज काढलं असेल असा बचाव जर तुम्ही करणार असाल तर बँकेकडून घेतलेलं खरं हाऊसिंग लोन फक्त नव्वद लाख रुपयाचं आहे. त्याच ॲफिडेव्हिटमध्ये दाखवलेली दोन कोटी रुपयांची इतर व्यक्तींची कर्ज ही कोणत्या तरी नावाच्या व्यक्तीकडून घेतलेली कर्ज आहेत, म्हणजे ज्याला इन्कम टॅक्सच्या भाषेमध्ये एंट्री असं म्हणतात.
तशी ती फक्त कागदावरची एंट्री आहे, खरी कर्ज नाहीत. थोडक्यात तीन वर्षात मिळून फक्त अडतीस लाख रुपये करपात्र उत्पन्न असलेल्या यादव कुटुंबाकडे दहा कोटींचे निव्वळ असेट कसे काय जमू शकतात? बरं, एका कुटुंबाला किमान पन्नास हजार घरखर्च लागत असेल महिन्याला असं गृहीत धरलं तर त्यांचा तीन वर्षांचा घरखर्चच अठरा लाख रुपये त्या उत्पन्नातून वजा करावा लागेल आणि मग गुंतवणुकीसाठी तीन वर्षात फक्त वीस लाखच हातात राहतात. आशिषनं डायरी बंद केली आणि तो बाबांना पुढं समजू लागला. आता बाबा, तुम्ही गेले तीस वर्ष धंदा करताय आणि इन्कम टॅक्सचं रिटर्न पण भरताय. तुमच्या आधीच्या तीन आर्थिक वर्षांचे एकूण करपात्र किती होतं जरा आठवा बरं. शंकरनं थोडं आठवून त्याला सांगितलं, आपण दरवर्षी साधारण दहा लाख रुपये उत्पन्न दाखवून त्यावर इन्कम टॅक्स भरत असतो. किरकोळ व्यापाऱ्यांनी टॅक्स ऑडिट टाळायचे असेल तर आठ टक्के प्रॉफिट दाखवावंच लागतो ना. आशिषनं समजावलं, तुम्ही गेले तीस वर्ष सरासरी पाच लाख रुपये जर वार्षिक करपात्र उत्पन्न दाखवत असाल तर तुम्ही आत्तापर्यंत दीड कोटी रुपयांचं करपात्र उत्पन्न दाखवलं आहे. बरं, आता मला सांगा की एवढे करपात्र उत्पन्न दाखवल्यानंतर तुमची आजची स्थावर मालमत्ता किती? शंकर हसला, अरे तुला सर्व माहिती आहे. आपल्याकडे हा राहता फ्लॅट सोडून कोणतीही स्थावर मालमत्ता नाही. जे दुकान आहे ते वडिलोपार्जित आहे तेवढंच. गावाकडची शेती हिशोबात धरण्यात काहीच मजा नाही, कारण ती आहे काय नाही काय आपल्याला त्याचा काहीच उपयोग नाही. मग आशिषने पुढचा प्रश्न विचारला, बाबा तुमच्या बँकेमध्ये किती एफ डी ठेवल्यात? शंकरला या प्रश्नाचं उत्तर देताना सुद्धा लाज वाटली. तो म्हटला, गेल्या तीस वर्षात मी फार फार तर दोन तीन लाखाच्या ठेवी अधूनमधून केल्या असतील, पण त्यासुद्धा तुमच्या शिक्षणासाठी किंवा आजारपणासाठी मला मोडाव्या लागलेल्या आहेत. त्यामुळे आज माझ्याकडे कोणतेच बँक ठेव नाही. आशिष पुढं म्हणाला, बाबा मी हेच तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय की गेल्या तीन वर्षामध्ये मिळून फक्त अडतीस लाख रुपयांचे करपात्र उत्पन्न दाखवून तुमचा मित्र त्याच्या आणि त्याच्या बायकोच्या नावानं एकूण दहा कोटीची इस्टेट कशी करू शकतो? आणि हे आपण फक्त ॲफिडेव्हिटमध्ये दाखवलेल्या मालमत्तेबद्दल बोलतोय. माझ्या माहितीमध्ये त्यांचे अनेक फ्लॅट ठिकठिकाणी आहेत, भाड्यानं दिलेले आहेत. हळूहळू काहीतरी मला कळतीलच, पण या सगळ्यातून एकच सिद्ध होतं, ते म्हणजे माझा साहेब भरपूर पैसे खातो आणि वरती पैसे पोचवतो, म्हणूनच त्याला सलग स्टँडिंग कमिटीचं अध्यक्षपद मिळालेलं आहे. आशिष बोलायचा थांबला आणि त्यानं डायरी बंद करून आपल्या बॅगेत ठेवली. शंकरला आठवलं, ही चर्चा पक्षातले सामान्य कार्य कार्यकर्ते नेहमीच दबक्या आवाजात करत होते. आजपर्यंत शंकरनं त्यांना कधीही सिरियसली घेतलं नव्हतं एवढंच. परंतु आपल्या मुलानं दिलेली माहिती ऐकून त्याची खात्री झाली की पक्षात जी चर्चा चालू आहे ती खरी आहे.
त्याला मनापासून वाईट वाटलं. आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री झाल्यावर राज्याची जोरदार प्रगती होईल असं स्वप्न शेकडो कार्यकर्त्यांच्या प्रमाणे त्यानंही पाहिलं होतं. एवढ्या लवकरच आपला स्वप्नभंग होईल असं त्याला वाटलं नव्हतं. मात्र या नाराजीत एकच चांगली गोष्ट त्याला दिसली. आपला मुलगा एवढ्या तीन महिन्यात एवढी माहिती काढू शकतो या अर्थी तो व्यवहारात हुशार आहे हे मात्र सिद्ध झालं होतं. तो म्हणाला, तो माझा मित्र काय करतो त्याची शिक्षा तो भोगेल. तू तुझी नोकरी मात्र प्रामाणिकपणे कर आणि लवकरात लवकर स्वतःचा व्यवसाय कसा सुरू करता येईल यासाठी प्रयत्न कर. शंकरनं जड मनानं चर्चा आवरती घेतली.